आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातील रस्ते, स्वच्छता, धूळ, पाणीपुरवठा आदी समस्यांना महापालिकेचे आयुक्तच जबाबदार असून त्यांची 8 दिवसात बदली न झाल्यास मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये आंदोलन करणार असल्याचा इशारा शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीनं आज पत्रकार परिषद देण्यात आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. मनपा आयुक्तांनी अनावश्यक ठिकाणी खर्च करण्यापेक्षा रस्त्यातील खड्डे बुजविणं, स्वच्छता, घंटागाडी, पाणीपुरवठा या मूलभूत सुविधांवर भर देणं आवश्यक होतं. मात्र तसं होताना दिसत नाही. त्या सरकारमधील बड्या व्यक्तींच्या नातेवाईक असल्यानं त्यांना अभय मिळतं. यावेळी महिला आघाडीच्या द्रौपदी जावळे, वंदना कदम, कविता नांदुरे, उषा मुंडे, सविता टेहरे, सुनीता कांबळे आदींच्या उपस्थिती होती. याच पत्रकार परिषदेत एका वृत्तपत्रात दिलेल्या जाहिरातीवर टीका करताना अंबिका डहाळे म्हणाल्या की बस पोर्ट, तारांगण, रस्त्यांसाठी निधी, ज्येष्ठ नागरिक मंच अंतर्गत रस्त्यांसाठी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी निधी आणला असून ती कामं शेवटच्या टप्प्यात आहेत. लवकरच बस पोर्टचं उद्घाटन होईल. आमदार खासदारांनी गद्दार गटामध्ये प्रवेश न केल्यानं त्यांची बदनामी करण्यात येत असल्याचं डहाळे यांनी यावेळी सांगितलं. तर या संपूर्ण पत्रकार परिषदेत त्यांनी भारतीय जनता पार्टीचे नेते आनंद भरोसे यांची प्रसिद्ध झालेली जाहिरात दाखवली. असं असलं तरी त्यांचं नाव घेण्याचं टाळलं असल्याचं दिसून आलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांच्या चाचपणीसाठी मनसे प्रमुख राज ठाकरे हे आज हिंगोलीत दाखल झाले. त्यानंतर त्यांचं मोठ्या जल्लोषात मनसैनिकांनी स्वागत केलं. पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये यावेळी मोठा उत्साह दिसून आला. तर हिंगोलीत बऱ्याच वर्षानंतर राज ठाकरे यांचं आगमन झालं, त्यामुळं हिंगोलीत जेसीबीद्वारे फुलांची उधळण करून त्यांचं जल्लोषात असं स्वागत करण्यात आलंय. 2 दिवस राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांच्या मुलाखती व पक्ष पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या दौऱ्यानिमित्त मनसेचे प्रदेश सरचिटणीस हेमंत संभूस यांच्यासह मनसेचे जिल्हाप्रमुख बंडू उर्फ प्रमोद कुटे, जिल्हा सचिव दीपक वडकुते, मनसे विद्यार्थी जिल्हाध्यक्ष अजिंक्य घुगे आदींची उपस्थिती होती. चारठाणा ग्रामपंचायत उपसरपंच सादिया वाजिद कुरेशी व माजी जिल्हा परिषद सदस्या मीना नानासाहेब राऊत यांनी पंचायत समिती कार्यालय जिंतूर इथं चारठाणा ग्रामपंचायतचे सरपंच यांनी केलेल्या आर्थिक गैरव्यवहाराविरोधात सुरू केलेल्या आमरण उपोषणाला गटविकास अधिकारी पंचायत समिती यांच्या लेखी आश्वासनानंतर तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. चारठाणा येथील ग्रामपंचायत उपसरपंच सादिया वाजिद कुरेशी व माजी जिल्हा परिषदेच्या सदस्या मीनाताई राऊत, ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब निकाळजे, वंदना तमशेटे, सय्यद रहमत अली, प्रियंका देशमुख, जुबेदा इनामदार, बेबी खतीजा काजी, रामा चव्हाण यांनी चारठाणा ग्रामपंचायतच्या सरपंचांनी विकास कामांमध्ये अपहार करून आर्थिक गैरव्यवहार केल्याच्या चौकशीची मागणीसाठी हे उपोषण सुरू केलं होतं. प्रशासनानं दिलेल्या मुदतीत चौकशी पूर्ण करून अहवाल सादर करण्याच्या आश्वासनावर आज हे आमरण उपोषण मागं घेण्यात आलं आहे. सेलू तालुक्यातल्या पिंपळगाव गोसाई येथील एका मतिमंद मुलीवर अल्पवयीन लैंगिक अत्याचार केल्याची घटना 6 ऑगस्ट रोजी घडली होती. या प्रकरणी चारठाणा पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी महादू बुधवंत हा अल्पवयीन मुलीच्या घरासमोर राहतो. मुलीच्या घरातील लोक शेतात जातो म्हणून गावातील झुडपात लपून बसले होते. या संधीचा फायदा घेत आरोपी महादू बुधवंत यानं घरातील मतिमंद अल्पवयीन मुलीला बोलावून अश्लील चाळे करू लागला. यावेळी घरातील लोकांनी आरडाओरडा करत दार उघड म्हणताच आरोपी दार उघडून पळून गेला. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सदर अल्पवयीन मुलीवर उपचार सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. ते आज हिंगोली शहरात आल्यानंतर त्यांनी मनसे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी हिंगोली विधानसभा मतदारसंघातील उमेदवाराची घोषणा देखील केली. त्यामुळे हिंगोली मनसे विरुद्ध भाजपा अशी लढत पाहायला मिळू शकते. हिंगोली विधानसभेतून मनसेचे जिल्हाप्रमुख बंडू कुटे यांची उमेदवारी राज ठाकरे यांनी जाहीर केली आहे. त्यामुळे आतापर्यंत मनसेकडून 4 उमेदवारांची घोषणा करण्यात आलेली आहे. दरम्यान आता बंडू कुटे यांना मनसेची उमेदवारी मिळाल्यानंतर मुख्य लढत कुणाकुणात होणार यावर आता चर्चा रंगू लागली आहे. महाराष्ट्र शासनानं 7 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवासाठी उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलं आहे. 31 जुलै 2024च्या शासन निर्णयातील बाबीची पूर्तता करणाऱ्या व करू शकणाऱ्या जिल्ह्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं स्पर्धेत सहभाग नोंदवण्यासाठी या शासन निर्णयात जोडलेल्या अर्जाच्या नमुन्यात पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी मुंबई यांच्या ईमेलवर 31 ऑगस्ट 2024 पूर्वी अर्ज सादर करावेत असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे.
तुमच्या मुलीचं माझ्याबरोबर लग्न लावा अन्यथा गोळी घालीन अशी धमकी देणाऱ्या एका युवकाविरोधात नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दत्तधाम परिसरात राहणाऱ्या या युवकानं नानलपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका मुलीच्या घरी जाऊन कुटुंबियासमक्ष तुमच्या मुलीचं माझ्यासोबत लग्न लावा अन्यथा गोळी घालीन असं धमकावलं. त्यामुळे हादरलेल्या कुटुंबियांनी नानलपेठ पोलिसांना गाठून तक्रार दाखल केली. 22 वर्षीय मुलीने दिलेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी त्या युवकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. 42 गाव संघर्ष समितीच्या वतीनं पिण्याच्या व सिंचनाच्या पाण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला प्राथमिक स्वरूपाचं यश आलं असून गोदावरी खोरे विकास महामंडळानं आंदोलनाची दखल घेतली आहे. आज ताडबोरगाव इथं हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या आंदोलनाचं गांभीर्य लक्षात घेत महामंडळानं या प्रकरणी पाणी उपलब्धतेबाबत प्राथमिक सर्वेक्षण करून अहवाल तात्काळ सादर करण्याचे आदेश कार्यकारी अभियंता माजलगाव कालवा क्रमांक 10 यांना 7 ऑगस्ट रोजी दिल्यानं 42 गाव संघर्ष समितीनं 8 ऑगस्ट रोजी करण्यात येणारं आंदोलन स्थगित केलं आहे. यासाठी रंगनाथ सोळंके, शिवाजी बोचरे, माणिक काळे, संतोष देशमुख, रामभाऊ काजळे, आकाश लोहट, अर्जुन साबळे, नागेश सिराळ, बाळासाहेब देशमुख, कांचन कदम आदींची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातल्या हरंगुळ ते खतगाव रोडवर 8 ऑगस्ट रोजी सकाळी 11च्या सुमारास झालेल्या अपघातात एका 10 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला आहे. अफरोज ताजखान पठाण असं त्या मयत मुलाचं नाव आहे. हरंगुळ इथं जत्रेला जात असताना अनोळखी वाहनानं मुलांना धडक दिली. त्याला उपचारासाठी गंगाखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथून परभणीला हलवण्यात आलं. मात्र त्या मुलाचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. कॉर्पोरेट भारत छोडो या घोषणेची हाक देत भारत छोडो क्रांती दिनानिमित्त गुरुवारी शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं राज्यभर आंदोलन पुकारण्यात आलं होतं. याचाच एक भाग म्हणून किसान सभा परभणीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणं व आंदोलन व निदर्शनं करण्यात आली. स्वामीनाथन आयोगानं केलेल्या शिफारसीनुसार हमीभावाचा किसान आधारभूत किमतीचा कायदा, शेतकऱ्यांना व शेतमजुरांना कर्जमाफी यासह शेतकऱ्यांच्या 17 महत्त्वपूर्ण मागण्यांचं निवेदन राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत देण्यात आलं आहे. परभणी शहर महानगरपालिकेमध्ये नुकत्याच दाखल झालेल्या अग्निशमन विभागाकडील चारही वाहनांचा आपत्कालीन स्थितीत वापर सुरू करण्यात येणार असल्याचं महापालिकेच्या वतीनं प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. अग्निशमन इमारत बांधकाम करण्याकरिता काही तांत्रिक अडचणी असून त्या दूर करण्याकरिता थोडा कालावधी लागला, परंतु सुधारित आराखड्यासह सर्व अडचणी दूर करून बांधकाम सर्वे नंबर 529/1 मधील मनपाच्या मालकीच्या जागेमध्ये अग्निशमन केंद्राचं बांधकाम सुरू झालं आहे. अग्निशमन वाहन खरेदी केल्यानंतर या वाहनाचा RTO कार्यालयात नोंदणी व वाहनाचा विमा उतरण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांचा आपत्कालीन स्थितीत वापर सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मनपाच्या वतीनं देण्यात आली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह.
भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महसूल, पशुसंवर्धन, दुग्धविकास विभाग मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राज्यभरातील पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या बेमुदत संपाची दखल घेत सर्व संबंधित अधिकारी व विद्यार्थी प्रतिनिधी यांना 13 ऑगस्ट रोजी मंत्रालय मुंबई इथं चर्चेसाठी आमंत्रित केलं आहे. त्यामुळे त्यांच्या विनंतीनुसार विद्यार्थी संघटनेनं हा संप तात्पुरता मागे घेतला असून परभणीत होणारे एक दिवसीय धरणं आंदोलन रद्द करण्यात आलं आहे. परभणी जिल्हा पोलीस दलात विविध कारणांनी संलग्न असलेल्या पोलीस अंमलदारांना मूळ नेमणुकीच्या ठिकाणी कार्यमुक्त करण्यात आलं आहे. 67 अंमलदारांना त्यांच्या मूळ ठिकाणी पाठवण्यात आलं आहे. याबाबत पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी 6 ऑगस्ट रोजी आदेश काढले आहेत. पोलीस अधिकारी व अंमलदारांना संलग्न न करण्याबाबत अपर पोलीस महासंचालक संजय सक्सेना यांनी पत्र काढत सर्व पोलीस आयुक्त व जिल्हा पोलीस अधीक्षकांना सूचना दिल्या होत्या. संलग्नाच्या नावाखाली वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांना यामुळे चाप बसला आहे. बालरंगभूमी परिषद मुंबई या केंद्रीय संस्थेच्या अंतर्गत जिल्हा शाखा परभणी बालरंगभूमी परिषदेची नुकतीच बैठक संपन्न झाली. या बैठकीत आबा ढोले यांची जिल्हाध्यक्षपदी तर प्राध्यापक नितीन लोहट यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. बालरंगभूमी परिषद परभणीच्या सभासदांची नुकतीच बैठक संपन्न झाली. यावेळी ज्येष्ठ नाट्यकलावंत विजय करभाजन, किशोर पुराणिक आदींसह नाट्यकर्मींची उपस्थिती होती. झरी ते बोरी रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी चालकाचा मृत्यू झाल्याची घटना 7 ऑगस्ट रोजी रात्री 11च्या सुमाराला मागपाटी इथं घडली आहे. या प्रकरणी परभणी ग्रामीण पोलिसात अज्ञात वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातामध्ये सखाराम धोंडीबा घाटूळ यांचा मृत्यू झाला आहे. घाटूळ हे आपल्या दुचाकीनं परभणी येथून बोरीला जात असताना मागपाटीजवळ अज्ञात वाहनानं त्यांना धडक दिली. जखमीला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्यांचा मृत्यू झाला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.